श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मीला आमंत्रित करण्यासाठी कवड्यांचा उपाय कसा करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कवड्या ह्या पांढऱ्या रंगाच्या, तपकिरी, पिवळ्या आणि चितकबरी रंगाच्या असतात. यांना माता लक्ष्मीचे रूप मानले गेले आहे. या समुद्रातून प्राप्त होतात. माता लक्ष्मीला कवड्या ह्या अत्यंत प्रिय आहेत. चला तर जाणून घेऊया कवड्यांचे उपाय कसे आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी 11 कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्याची विधिवत पूजा करायची आहे. कवड्यांची पूजा करताना तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे. श्रीसुक्त हे तुम्ही एक वेळा किंवा 11 वेळा देखील म्हणू शकतात किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 16 वेळासुद्धा तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ करू शकता. आणि ह्या कवड्या तुम्ही संध्याकाळी पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवाव्यात. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये भरभराट येते. आपल्या घरात सुखसमृद्धी नांदावी म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दारावर 11 कवड्या लाल कपड्यात बांधून लटकवून द्याव्यात. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाहीत. वाईट दृष्टीपासून वाचण्यासाठी गुढीपाडव्याला एक पिवळ्या रंगाची कवडी आपल्या गळ्यात ताबीज म्हणून घालावी. असे केल्याने वाईट दृष्ट लागत नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी 11 पिवळ्या कवड्या हिरव्या रंगाच्या कपड्यात बांधून लपवून ठेवल्याने कुबेर देवता प्रसन्न होतात. तर कुबेर देवतेसाठी जर तुम्ही कुबेर देवतेला प्रसन्न करण्यासाठी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर श्रीसुक्ताबरोबरच तुम्हाला कुबेराचा मंत्रसुद्धा तुम्हाला 11 किंवा 21 वेळा म्हणायचा आहे आणि ह्या दिवशी तुम्ही कुबेराचा दिवासुद्धा लावू शकतात. तर अशा प्रकारे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी कवड्यांचा उपाय तुम्ही करू शकतात. श्री स्वामी समर्थ.